नमस्कार मंडळी, मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या अशा काही महत्त्वाच्या टिप्स पाहूया. तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण टिप्स पाहूया. वांग्याची आमटी प्रत्येक घरामध्ये बनवली जाते. ती बनवत असताना आपण कांदा लसूण मसाला किंवा चटणी वापरतो, लाल तिखट वापरतो. तर ती न वापरता हिरव्या मिरचीचा ठेचा वापरून ही वांग्याची आमटी किंवा भाजी बनवायची. याला खारं वांगं असंही म्हणतात. खूप छान असं चवीला लागतं. पाणीपुरी म्हटलं की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतं. पाणीपुरीसाठी लागणारं आंबट गोड पाणी बनवत असताना चिंचेसोबत थोडीशी खजूर घाला. आंबट गोड तिखट चवीची चटणी छान दाटसर बनते, त्यामुळे ती चवीलाही छान लागते. उपवासासाठी रताळी उकडत असतो, ते पाणी न वापरता अर्धा चमचा तुपामध्ये ही रताळी छान अशी वाफवून घ्या. रताळी चवीला छान लागतात. पाणी न वापरता वाफेवरती उकडलेली रताळी चवीला छान लागतात, त्यातील गोडसरपणा तसाच टिकून राहतो. मैत्रिणींनो, दररोज घरामध्ये पडणारा प्रश्न, भाजीला काय करू? अशा वेळेला भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि कांदा वापरून चुटचुट बनवा. याला शेंगदाण्याची आमटीही म्हणतात. ही भाकरीबरोबर चवीला छान लागते. गॅसच्या शेगडीवरती जे बर्नर असतात ते काळे पडतात, मग ते स्वच्छ करण्यासाठी कोणतंही डिटर्जंट घ्या, त्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळा. हे बर्नर काळे पडलेले जे बर्नर आहे ते त्या पाण्यामध्ये अर्ध्या तासासाठी भिजत ठेवा. नंतर घासणीने थोडेसे साफ करून घ्या. काळे पडलेले जे बर्नर आहे ते स्वच्छ निघतात. मानेवरचे काळपट डाग आहेत, थोडीशी मान काळपट जर जाणवत असेल तर काय करायचं आहे, 2 चमचे दही घ्यायचं, पाव चमचा हळद, लिंबाच्या रसाचे 2च थेंब त्यामध्ये घालायचे आहेत आणि हे सर्व एकत्रित करून मिक्स करून मानेवरती काळपट जो भाग झालेला आहे त्यावरती लावायचं. अर्ध्या तासानंतर मान स्वच्छ थंड पाण्याने धुवायची आहे. काळपटपणा जो आहे तो 8 दिवस असं केल्यानंतर कमी होतो. कोणताही गोड पदार्थ बनवत असताना गुळापासून जर बनवत असाल तर त्यामध्ये थोडीशी बडीशेपची पूड घालायची, सुंठ पावडर घालायची आणि तुम्ही साखरेपासून कोणताही गोड पदार्थ जर बनवणार असाल तर वेलची पूडच वापरावी. बनवलेले पदार्थ चवीला छान लागतात. कोणतीही आमटी बनवत असताना लसूण भरपूर वापरा. लसणाच्या फोडणीत जी आमटी बनवतो ती छान लागते. थालीपीठाची भाजणी बनवत असताना मिश्र कडधान्य वापरा. मिश्र कडधान्य वापरून बनवलेली भाजणी छानही लागते आणि ती पौष्टिकही आहे. जे आपण थालीपीठाची भाजणी बनवणार आहे अशा भाजणीचे थालीपीठ चवीलाही छान लागतात. त्यामुळे नेहमी मिश्र कडधान्य वापरून थालीपीठाची भाजणी बनवा. कोणत्याही पिठाचे थालीपीठ बनवत असताना तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या त्यामध्ये किसून घाला. आवडीच्या भाज्या बनवून केलेले थालीपीठ भरपूर भाज्या घातल्यामुळे चवीला छान लागतं आणि पौष्टिकही बनतं.
सर्दीचा त्रास जर जाणवत असेल तर एका गरम पॅनवरती थोडासा ओवा टाकायचा आहे आणि त्या वाफेने शेकायचा आहे, त्यामुळे सर्दीचा त्रास कमी होईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. असेच आपल्या चॅनेलवरती नवनवीन टिप्स अँड ट्रिक्स पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.